कुणाच्या बापाचं? स्मारक आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? अरे असे कसे देत नाही? या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडा वर पाय. संदेश भाऊ तुम आगे बढ़ो. संदेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश भाऊ तुम स्मारक आमच्या हक्काचं. स्मारक आमच्या हक्काचं. या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडा वर पाय. प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडा वर पाय. संदेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तमने हमें मालूम छे, हमार आवाज आते हुए ताक सकेनी। असे माई का लाल देशेम पैदा कोनी दे। gorsena gorsikwadi औलाद, लीडरशिप कोनी, सेवाभायार औलाद कोनी। आवाज देते रहो, घोषणा देते रहो कि मुंगरी माई सपने करी जाए, लोक राज रीति जाए, जय सेवालाल, कोई करो भी मोटो बनाई जाए। घोषणा देते रहो, देखो, आजर आपणे कना, आणि आज ये क्रांतिकारी विराट मोर्चा आपणे संधी मळी।
भाइयों, बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की, बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की। तमारो शेरो हिडर गाटे कंती म आभारी छू मार गोर भाईयो, जे पद्धतीती तम हमने सपोर्ट कीधो छो।
तमारो सेरो तन मन धनेती म आभारी छू। म जापा टाइम लूनी, दी वाते कूचू। अनेकदा या कलेक्टर साहेबांना मी गेल्या 6 महिन्यापासून सांगतोय, समाजाची इच्छा आहे, एक क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराजांचं स्मारक, जगातलं पहिलं स्मारक आहे, त्यांना विनंती करतो. वारंवार सांगितलं, 50 लाखाचा निधी मंजूर झाला. PWDचे अधिकारी जाणून बुजून दिरंगाई करतायत, कामाची टाळाटाळ करतायत. उपजिल्हाधिकारी इंदलकर साहेब, तुम्हाला इशारा आहे, जर या स्मारकाचं काम चालू नाही केलं, संपूर्ण महाराष्ट्रामधनं निषेध आंदोलन होईल, तीव्र आंदोलन होईल. प्रेमाने सांगतोय तुम्हाला विनंती.
साठी मर्यादित नसून या भारत देशातील 85% बहुजन वर्गीय जो समाज आहे, त्या बहुजन वर्गीय समाजाच्या अस्मितेचं प्रत्येक ठिकाण आहे. संपूर्ण आयुष्य सद्गुरू सेवालाल महाराजांनी मानवतेची शिकवण दिली. सद्गुरू सेवालाल महाराजांनी सहिष्णुतेची शिकवण दिली. सद्गुरू सेवालाल महाराजांनी स्त्री पुरुष समानतेची शिकवण दिली. एवढे उच्च मूल्य जोपासण्याचं काम या सद्गुरू सेवालाल महाराजांनी केलेलं आहे. म्हणून या भारत देशातील, या महाराष्ट्रातील सरकारला मला सांगायचं आहे की सर्वप्रथम पहिल्यांदा या पुणा या ऐतिहासिक नगरीमध्ये, पुणा या विद्यानगरीमध्ये, येरवड्याच्या ठिकाणी चिमा गल्ल्यातील चिमा गार्डनमध्ये सद्गुरू सेवालाल महाराजाच्या जो पुतळा त्या ठिकाणी अनावरण होणार आहे, त्यासाठी चौथऱ्याच्या बांधकामासाठी तत्कालीन जे आमदार होते टिंगरे साहेब यांनी 50 लाख रुपये शासकीय निधी त्या ठिकाणी उपलब्ध
मत केगो काशीनाथ नायका रे, करा कुळीरो काम, कुळी सारू देश फर जमा रे, करा कुळीरो काम, कुळी सारू देश फर जमा रे, करतू कुळीरो काम, कुळी सारू मर जमा रे। नायकी लोई मत केगो काशीनाथ नायका रे, मारो गोरू राजा अब होटो लामा रे, मारो गोरूरो राजा अब होटो लामा रे, उठ वचानेती अब दिल्ली गजा मारे, उठ वचानेती अब दिल्ली गजा मारे। नायकी लोई मत केगो काशीनाथ नायका रे, जत जाय वत गोर नायकी गजाया रे। पुराय सीना हमारो छ, वाघ वेतोला कावडत्या रे। पुराय सीना हमारो छ, वाघ वेतोला कावडत्या रे। लदणी लादना गोरून जगायो रे, चालो लदणी लादो अब दिल्लीन जा मारे, चालो लदणी लादो अब दिल्लीन जा मारे।
नायकी लोई म छ, केगो काशीनाथ नायका रे। सारी देशेर गोर भाई अब एक वेजा मारे, मारू गोरूरो नाम कोसान लेजा मारे, लेन हाते म धोळो ध्वजा।